नमस्कार, आपण पाहतात Garudzep News, आवाज लोकशाहीचा. सोयगाव तालुक्यातील गोंदेगाव येथील शेतकरी माजी सैनिक पत्नी आणि पुत्र विशाल बिंदवाल यांनी प्रशासनाला दिलेला आत्मदहनाचा इशारा तूर्तास थांबवला आहे. तब्बल वर्षभरापूर्वी दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी केलेल्या दुसऱ्यांदा रजिस्ट्री हक्कसोड अर्जानुसार गट क्रमांक 171 मधील 67 गुंठे आणि 80 गुंठेची फाईल तलाठी कार्यालय आणि तहसील कार्यालयात तब्बल 10 महिने धूळ खात पडली. या मध्यंतरी काळात अर्जदाराकडून वारंवार विविध प्रकारचे लाभ करून घेतले गेले. तहसील कार्यालयात देखील हाच अनुभव अर्जदार विशाल यांना अनुभवायला मिळाला. शेवटी सामाजिक कामात सक्रिय असलेल्या विशाल बिंदवाल यांनी माननीय तहसीलदार आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्या ही गोष्ट लक्षात आणून दिल्यावर देखील फाईलवर कुठलीही कार्यवाही झाली नाही. म्हणून त्यांना Garudzep News चॅनलच्या माध्यमातून वारंवार आवाज उठवावा लागला. त्या माध्यमातून त्यांनी आपल्यासारखे असंख्य पीडित शेतकऱ्यांच्या व्यथा शासन दरबारी मांडल्या होत्या. या वर्षभराच्या कालावधीत अनेक कर्मचाऱ्यांकडून विविध प्रकारचे कारणे दाखवत कामाची चालढकल करीत त्यांना आणि त्यांच्या आईला वारंवार चकरा माराव्या लागल्या. माझे काम मार्गी लागत नसल्याने मी आत्मदहन करणार असा इशाराच वैतागलेल्या शेतकऱ्याने दिला. मग मात्र या प्रकरणाचा थोडासा सहानुभूतीपूर्वक विचार करून तहसीलदार यांच्या कॅबिनला 9/5/2025 रोजीची तारीख देऊन त्यांची हेअरिंग घेण्यात आली. शेवटी त्याही दिवशी नवीनच कारण देत त्यांच्या पदरी निराशाच पडली. ह्या प्रकारच्याबद्दल आणि सोयगाव तहसील कार्यालयाच्या असंख्य त्रुटी समोर आल्या. त्यात अर्ज नेमका कोणत्या गटाचा आहे, किती क्षेत्राचा आहे, कोणत्या नावाचा आहे, आउटवर्ड इनवर्ड रेकॉर्डबद्दल तफावत, कागदपत्र गहाळ होणे, कर्मचाऱ्यांच्या अरेरावीची भाषा, कामचुकारपणा करीत कारणे दाखवणे, जाणूनबुजून फिरवणे, मुख्य अधिकारी कार्यालयात हजर नसणे, तहसील कार्यालयात बंद पडलेले बायोमॅट्रिक, नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची दुरावस्था, महिला शौचालयाची दुरावस्था असे अनेक प्रश्न चव्हाट्यावर आले. आत्मदहनाच्या नियोजित 13 तारखेला मात्र पोलीस प्रशासनाची धावपळ होताना पाहायला मिळाली. आंदोलक यांनी मरणाची शेवटची यात्रा म्हणून बँडगाडी देखील दाखल झालेली होती. बॅगेत पेट्रोलचा साठा होता आणि चेहऱ्यावर प्रचंड संताप. असा थरारक प्रसंग कुठल्याही शेतकऱ्याच्या वाट्यावर येऊ नये हीच प्रार्थना. पोलिसांच्या मध्यस्थीने शेतकऱ्यांनी तूर्तास आत्मदहन थांबवले असले तरी लवकर काम न झाल्यास भविष्यात त्यांच्या भूमिकेकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून आहे.
मला देशमुख साहेब, मी तुम्हाला 8 वेळेस कॉल केले, 5 वेळेस येऊन भेटलेलो आहे, हे तुम्हाला माहिती आहे.
म्हटलं काय इथं काय हेच का मी संभाजीनगरहून इथं येतो, ड्युट्या सोडायच्या, कामधंदे सोडायचे, मी इथं तारीखवर तारीख घ्यायची. हा मजाक लावणार आहे का? मी आज आत्महत्या करणार साहेब, तुम्हाला मी सांगून ठेवतो. फक्त मला ते दांडगे साहेब त्यांना इथं बोलवा फक्त, आणि तुम्ही एकाने बी बोलायचं नाही. थांबा भैया, थांबा, धरू नका, थांबा. लाल मॅडमशी बोलून घ्या.
बोलून घ्या ना तुम्ही, बोलून घ्या ना.
नाही, मग ते बॉटल माझ्या हातात राहू द्या, माझ्या बॉटल माझ्या हातात राहू द्या. नाही,
बोलून घ्या तुम्ही, बोला तुम्ही.
ते दांडगे साहेब बोलवा इथं पहिले.
मी बोलवतो त्याला.
नाही, मी काही नाही करत साहेब. पहिले मी काय म्हणतो, मी काही करत नाही, मला काय तुम्ही धरू नका, लांबून बोला. मी शेतकरी विशाल बिंदवाल, राहणार गोंदेगाव. 13/5/2025 रोजी आत्मदहन करणार होतो, पण श्रीमान दांडगे साहेब यांच्यामुळं आजचं आत्मदहनला थोडं आपण स्थगिती दिलेली आहे. हेच आत्मदहन आपण 3/6/2025 रोजी करणार आहे. आजच्या ह्या जबाबात मी त्यांना लिहून दिलेले आहे.